हात पाय धुतले का इकडं? पाय धुवा, पायावर पाणी घ्या इकडं. दीदी, पायावर पाणी घेतलंस का? संगीत, दमाने जा, दमाने. हं? मित्र म्हणलं की काय, मित्रच मित्र चालू आहे. हे इळा इथं कोण टाकला असं?
इळा कोयतं घ्या, पाया फेयात अडकन.
बाथरूमहून आलं की बाथरूमहून आलं की पाय धुते, म्हणजे मग जरा भारी वाटतं. चला, आणि असं राडे टाकी जाऊ नका मालक, बरं का.
अरे
चला चला, तुम्हाला खायला काय आणलं बघा इकडे.
आव.
काय तर आणलंय आई.
इकडे ना, इकडे तू चल.
खायला आणलंय काय?
चालले होते ना मस्त.
चला मग पेटी उघडी आहे का नाही तुम्हाला दाखवण्यासाठी केली मी बघा.
हा चला.
इकडे तुम्हाला म्हणून दाखवण्यासाठी केली आहे.
काय राव,
ए दीदी, काय मालक या इकडे बसा, खाली बसा.
आवाज बरं ना.
कर्नाटकातले भजी आणले, पोरांनी खाली का?
कर्नाटकातले भजे,
हं.
कर्नाटकातले भजे म्हणजे आता आपण आहेतच कर्नाटकामध्ये म्हणल्यावर सगळं बी कर्नाटकामधलंच भेटेल ना.
कर्नाटकातले भजे म्हणजे
तसं नाही, भजी आणलेत नाही कशामुळे माहिती का? की तुम्ही इकडले भजी कधी खाल्ले नाहीत म्हणून.
हं ना. लयच आईस आहे ना तुमची.
अरे हे वय
होय, लयच आईस आहे ना तुमची.
हा
ते भजे आहे का भजा?
या तुम्ही या इकडं.
होय, बघ ना, कोपट आहे का का आहे?
आई
ऐका की काय म्हणते बघा ना ती, भजी आहे का भाजा आहे?
हां हां, हे लाईट
चला एक फोटो काढा.
मका भजे आहे ते.
आईस आहे बाबा,
छान आहेत का नाही? काढायला फोटो एक.
लय आईस आहे तुमची बाबा.
तिकडे धर गं. हे दिसते का तू? दिसते का इकडून ये ना, इकडून ये ना,
दे पुढं सरक, दे पुढं सरक थोडी, दे पुढं सरक थोडी.
इकडून असं.
हां, ओके, धन्यवाद.
हां दिसते का? काढलं का? हा या आता तुम्ही मका भजी खायला.
मक्का भजे.
माहिती का, मग गावाकडे गेले की ह्या भाज्याचं लय ध्यान होतं.
हो,
आपले भजी इतकुले इतकुले असते.
लय भारी.
गरा ह्याच्यात गरा.
घर आहे
द्या चला.
बघा, ह्याच्यामध्ये घर आहे म्हणा.
गरा आहे गरा.
कुठं लागतंय बघा.
ओके ओके ओके. आ दोन
एक मिनिट चालू.
एक जणाला पाणी सांगितल्यावर दोन तांबे भरून येते. मग तुम्ही दोन तांबे पाणी पिणार आहेत का एक?
आपण ते दोन तांबे पोटात बसले पाहिजेत ना.
दोन्ही ताब्यात की घोट घ्यायचा.
हां, ओके. बरं, कवा करीनार भाजी? का भाज्याच बघ खाऊन पोट भरून पाणी पिऊन झोपणार आहेत?
नाही, बिर्याणी करायची या.
हा
मी करणार आहे मी.
बिर्याणी?
हा बा
अरे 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 अरे,
हे काय आणलंय?
हा अगं खोल बरं, बघ बरं.
आम्हाला तर माहीत नाही.
मी आता बघितलं बी नाही, त्या पप्पाने घेतलंय, मी घेतलंय. कोथिंबीर कशी आणली बघ,
काय आहे बघ बरं, खोलून बघ बरं काय आहे ती.
कोथिंबीर बघा दीदी,
जामुन आहे.
काय
कोथिंबीर बघ ना. हा बघ
काय आहे?
भेळ.
भेळ पॅक करून दिली.
हा बघ कशी आणली कोथिंबीर,
असं असं खाऊ वाटाणे अशी गप कोण.
अशीच खावडली का
मला वाटलं जामुन आहेत काय की.
धर अशी वरी, धर वरी.
त्यांना?
हे धरते हे.
थोडंसं
इकडे बघा, मी जाते.
कचोरी काय?
ह्याच्यात काहीच नाही, ह्याच्यात ते दिसत.
करू का बंद?
का मग?
गोड आहे हे.
पोरं आलीत ना.
ए पोरा हो.
जमना मग.
काय झालं, आणलं का?
काय आणलंय?
काय म्हणले?
पैसे.
पैसे घेते. हे काय आणले?
अहो, खायचं बघा ना. खा.
बसा बसा, खाली बसा, खाली बस ए.
करू का मी बंद?
भाजी बनवसारखं.
असली बनवते.
मला खाता येत नाही पण ते.
हा, सगळे खातात आपल्या घरात.
खातात सगळे, पण मला खाता येत नाही.
सगळे खाते तर.
आता बघ कसली बनवते.
बनवते. हे आले मला.
इकडे द्या मग तुम्ही मालक.
धर.
हे खाऊन बघ ना बाहेर, लय भारी लागायला.
धर.
इकडे द्या.
भेळ का?
मला मम्मीने शिकवलं होतं. आम्ही लय खायचात मिरज मध्ये होतात त्यावेळेस.
हा.
हा, कलेजी. हम्म. असलं काय बी टाकते का?
काय बी काय बी. आम्हाला दिसला बी नाही.
मोठा पाहिजे हा.
दिसला बी नाही फाट्या.
फाटा दिसला ना.
पप्पा एक खाऊन बघा ना.
मित्रासंग गेला आज तो.
दोघं तिघं.
त्या सॉस कशाला टाकायचा गोड लागायला?
तसलं मस्त लागायलंय गोड गोड.
कोणाला कशी चव आवडती तर कोणाला कशी आवडते.
मला गोडच आवडतं.
नाही, मिरची सगळं खाल्लं माझा.
मला बी स्वीटच आवडतं, स्वीट स्वीट.
हां, खा, चांगला असतं.
स्वीट बेस्ट, स्वीट चांगलं लागतं.
मिरची खाल्लेली चांगली असते.
पप्पाला एक घास द्या पप्पा. हा,
कोणाचा फोन आला बरं?
त्या त्या ओमकार ते कोण काय नाव होतं तो माम्या त्याला बोला.
पप्पाला थोडं ठेवा.
मारुती मस्के कोणाचा फोन आला बघा.
पप्पाला थोडं ठेवा.
काय ठेवायचं?
काय नाव होतं त्याचं? वामा वामा वामाला बोला.
बाई, एका मिनिटात भजे खलास केले.
हम्म. पाणी देऊ लय छान लागत होते हो ते.
एका मिनिटातच भजे खलास केले ना मालक.
पाणी घे.
एका मिनिटातच भजे खलास केली ह्यांनी.
चांगले
हा.
भजे चांगले लागले ना.
चांगली लागली. मला बी पाणी. ह्याला म्हणते चेष्टा.
चाष्टा नाही
ए उरका रे.
दमाने.
ह्याला म्हणते तर
दामानं ठसके फिसके लागते ना.
हां.
तामिळून गर.
हातानं हसत जातो ना. आणि बॅटरीला चार्जिंग लावा.
हां,
मी प्यायले होते पण असं घेतलंय ना, असं केलंय.
असं नाही प्यायचं असलं तर असं घ्यायचं प्यायचं, मग असं करायचं नाही, मग नाही तर तामी येऊन गर.
असं झालं होय. मला तर वाटलं ते भजे तसेच राहतात काही की कोणी खातच का नाही की मोठ्या पिढीने.
बाबू, काय काय आणलंय हे?
थांब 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 ना, तुला थांब ना, एक गोष्ट आहे. थांब थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना.
पिऊ दे रे.
मी लय मोठं पेत ना उलसकच.
प्यायचं शिकू दे थांब.
आलं ते कोण?
असं प्यायचं म्हणजे सगळं.
आईला प्यायचं होतं पाणी म्हणून आईनं तसं केलंय.
वरून पाणी प्यायला तुमचं पोट कशाला भरतंय ते? भरायचं ना.
म्हणजे तुम्ही दोघ जणी घरी होतात तर इथं काम करत बसलं होतं.
हो. आम्ही लसूण सोलला.
लाईट आल्यावर सगळ्यात जास्त खुश कोण झालं बरं?
मी.
तो माहिती मोबाईल शिवाय.
लाईटीला बोट.
तसं नाही मी, असं नाही मी.
बरं, माझ्याकडे ऐका आता.
नाही का, एवढी खुशी नसते एवढी.
दे ना काय.
ऐ, आम्ही खुश का म्हणून झालं माहिती का?
थांब ना मॅम.
आमचे मोबाईल करायचे चार्जिंग, त्यामुळं. तुमच्या मोबाईल कसं लगेच तिकडं स्विच ऑफ पडला की तिकडं लगेच तिकडं.
असं झालं का? लगेच. बरं, ऐक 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 ऐक, माझं ऐक ना.
आम्ही आम्ही नुसतं असं बघत आहोत.
टोळीवर ऊस तोडलाच नव्हता?
हो.
छकड्यावर ऊस तोडलास ना?
हो.
छकड्यावर बरं का टोळीवर बुल?
तरकीवर बी तोडला.
मला
डन डन
ह्याला म्हणतात तर जिभीचा अडथळा.
म्हणाय नाही आलं. हं, ऐक की, ऐक की, टोळीवर बरं का छकड्यावर बरं का बैलगाडीवर बरं?
आय कर.
मला बैलगाडीवर म्हणायचं होतं, ते तसं आलं माहिती का?
तसंच होतं.
आणि बैलगाडीवर केलंच नाही मी आता.
करा.
कोप्याचं विचारते मी, कोप्याचं. आज काम करायचं तर लांबच राहील.
तिकडे सांगितलं गोपीचं का?
काम सगळे का बराबरच आहे.
हा.
कोपीचं सांगा कसं आहे.
काम डन आहे
नाही,
कोपीचं सांगा.
सगळीकडं.
सगळे का बरोबर नाही काम.
एकदा टाकलं की पटापट.
गोपी इकडं बंगला आहे, बंगला.
कॉप्या असतील तीन.
कोपीचं कोपीचं
इथं.
खोटं बोलत नाही मी.
बंगला बंगला.
कोपी का काय राव ही?
लाईटीचं म्हणते ग, उजेडाचं, घरच्या सारखं वाटतंय का?
आवा. हा, आणि दुसरीकडे गेलं जंगला, काळ
हा.
कुठं बी टाकते.
कुत्र दिसलं नाही पाहिजे तिथं, फक्त एक वस्ती झालं.
हा, मला बी त्या गोष्टीचं लय बेकार वाटतंय.
इथं इथं कशा वस्त्या झाल्या?
इथं सगळ्या वस्ती इथं असं वाटतंय गल्लीच आहे इथं.
सगळं गावच येते का नाही? गल्ली आहे का नाही?
हा, गाव.
माझ्याकडे ऐक.
अहो, अख्खं गाव बसलं की एक.
गावाकडले इथं जर बाहेर निघलं आणि विचारलं ना, तुम्ही कोणत्या गावचे? वेगळ्या गावचे. सांग, तुम्ही कोणत्या गावचे? वेगळ्या गावचे. की सगळे वेगळ्या वेगळ्या गावाचे आहेत.
इथं इथं जमा होत एक गाव.
आणि इथं आलं की सगळे जमा होते. जसे की खेड्यापाड्यातले लोक काम करण्यासाठी मुंबईला जातात.
हम्म.
तिथं मुंबईला जाऊन एक मोठं गाव तयार केलंय आणि त्याचं नाव ठेवलंय मुंबई.
हम्म.
तसं माहिती का, सगळे गावाकून, वेगळ्या वेगळ्या गावाकून लोक पोट भरायला कारखान्यावर येते. तर बैलगाडी
त्याचं नाव आहे शिवशक्ती.
त्याचं नाव शिवशक्ती.
<laughs> बैलगाडी बैलगाडी इथं येते तिथं काम करण्यासाठी. तर सगळे वेगळ्या वेगळ्या गावाचे. तर ह्याचं नाव काय ठेवावं?
नाही नाही, शिवशक्ती.
ह्याचं नाव शिवशक्ती. एकच कारखाना कुठं आहे?
अर्धी शक्ती.
एकच कारखाना कुठं आहे?
नाव ठेवायचं गबाळ.
गबाळे तर आधीच आपल्याला म्हणतात ग. ऐक की, याचं नाव काय ठेवायचं माहिती का?
गबाळे.
ती झाली मुंबई. आता प्रत्येक कारखान्यावर बैलगाड्याचे असेच अड्डे येतात, लांबून लांबून लोक येतात गावावरून राहायला.
हा.
तर ती मुंबई आणि ही मिठाई मुंबई म्हणून नाव ठेवायचं.
नाही नाही नाही, मुंबई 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 मुंबई.
मिठाई मुंबई म्हणायचं.
बंबई जुनी बंबई होती.
हं?
हा.
मुंबई आता नवी आहे.
हम्म.
ती ती मुंबई, ही मिठाई मुंबई म्हणायचं. प्रत्येक गाण्या गावागावाला जातेत ना, प्रत्येक गावागावाला जातेत ना, गावागावाला गेल्यावर.
गाण्या.
करा करा बिराणी, आपलं जाऊ द्या.
लय नका गप्पा हाणू.
बघा ना, पोटा पाण्यात बघायचं तर.
बरं, दे चार्जर मग कर दे इथे, लाव दे चार्जिंग.
नाही रे माम्या, बिराणी
चल,
बघा माय, कसं करा.
करा, मी झोपते आता.
ए थांबा, इथं बिर्याणी तुम्हाला करायला लावायची.
इथं करू लागायचं दिदे.
अरे माम्या, मी नाही रे बा, सकाळपासून झोपले नाही,
चलो की हे निस.
आई मला ते
माहिती
कोथिंबीर पिथंबीर निसत चला.
आणि नाही, तुम्हाला काय सांगितलं होतं?
काय सांगितलं होतं?
काय सांगितलं?
मला नाही माहिती.
बघा वय पप्पा.
कोथिंबीर आणि टमाटे तर नव्हते तिथं. टमाटे बघितले आम्ही, नव्हते. कोथिंबीर सापडलेली.
टमाटे होते, पण अलीकून बटाटे होते आणि पलीकडून टमाटे होते.
कुठले टमाटे होती हो? टमाटेच नव्हते ना.
होते.
मला ते थांब.
मला हेतून दिसले होते.
अगं नव्हते बाई. मला काय आणू वाटणार, एवढं आणते तेवढंच आणू वाटणार नाही मला.
बरं राहू दे, आपण अशीच करू.
बरं करा.
मला असं येईन का कांदा चिरायला?
येते. करा म्हणते.